जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका जिल्ह्याची मेरिट लिस्ट. ओपन पासून तर फायनल कट ऑफ पर्यंत किती मेरिट लागलेली आहे ते. आणि मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं या पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे सांगली जिल्ह्यामध्ये, सर्वांना हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. चला तर मित्रांनो, सांगली जिल्ह्याचं काही जे कट ऑफ लिस्ट लागलेली आहे ते आपण आता पाहणार आहोत. बघूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी NTD कास्टची कट ऑफ लागलेली आहे एकंदरीत. चला, NTD, okay, NTD चं कट ऑफ लागलेले आहे मित्रांनो. सर्वसाधारण उमेदवारांचं 131 मार्काला NTD चं कट ऑफ लागलेले आहे. आणि जे काही महिला उमेदवार आहे, महिलांचं सुद्धा 125 मार्काला महिला उमेदवारांचं कट ऑफ लागलेलं आहे. तसेच मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन सुद्धा या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. 114 मार्कावरती एक्स सर्व्हिसमॅन यांचं सिलेक्शन सांगली जिल्ह्यामध्ये NTD caste मधून झालेले आहे. आणि बाकीचे हे जे काही मुलं आहेत ते वेटिंग लिस्ट वाले आहेत. ठीक आहे, चला पुढचं कट ऑफ बघूया. तर पहा मित्रांनो, एकंदरीत ST कास्टचा कट ऑफ लागलेला आहे. सर्वसाधारण उमेदवार फायनल जनरल सर्वसाधारण उमेदवार 115 मार्कावरती या ठिकाणी सिलेक्ट झालेला आहे. आणि महिलांचं मित्रांनो, ST caste महिला तुम्ही पाहू शकतात, फक्त आणि फक्त 74 मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे एवढं कमी मेरिट महिलांचं लागलेलं आहे, फक्त 2 अंकी मेरिटवरती महिलांचं सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, ST कास्टचं बघितलं आपण. त्याच्यानंतर बघूया मित्रांनो SC caste. आता SC कास्टचं मेरिट बघा, सर्वसाधारण उमेदवार 125 मार्काला या ठिकाणी सिलेक्ट झालेला आहे, सर्वसाधारण उमेदवार पुरुष उमेदवार. त्याच्यानंतर महिला उमेदवार, ओके, महिला उमेदवार सुद्धा या ठिकाणी 113 मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन जे होते, माजी सैनिक ज्या होते, माजी सैनिक यांची सुद्धा जवळपास 117 मार्काला मेरिट लागलेली आहे. हे होतं मित्रांनो SC कास्टची मेरिट. पाहू शकतात सांगली जिल्ह्यामध्ये ओपन SC caste पुरुष उमेदवार 125 आणि महिला उमेदवार 113 मार्काची मेरिट लागली आहे. त्याच्यानंतर वेटिंग लिस्ट आहे. त्याच्यानंतर येऊया NTB caste. NTB कास्टची मेरिट किती लागली आहे बघा, एकच जागा होती आणि एकच विद्यार्थी सिलेक्ट झालेला आहे आणि त्याला मार्क होते 128 आणि 128 ची या ठिकाणी मेरिट लागली आहे आणि वेटिंगला 3 नंबर ठेवलेले आहेत. NTB 128 ची फायनल कट ऑफ लागलेली आहे. त्याच्यानंतर येऊया आपण OBC caste. आता OBC कास्टचं बघा, सर्वसाधारण उमेदवार जे आहेत या ठिकाणी बघा, सर्वसाधारण उमेदवार फक्त 111 मार्काची मेरिट लागलेली आहे, 111ची मेरिट लागलेली आहे.
त्याच्यानंतर जर आपण फिमेल म्हणजे महिला जर बघितलं एकंदरीत तर महिलांचं या ठिकाणी मेरिट लागलेली आहे 102 मार्काला मेरिट लागली आहे महिला उमेदवार. एक सर्व्हिसमॅन जे आहे, माजी सैनिक जे आहेत, या माजी सैनिकांचं सुद्धा या ठिकाणी 81 मार्कावरती सिलेक्शन झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही 81 मार्कांवरती माजी सैनिक यांचं सिलेक्शन झालेलं दिसतंय आपल्याला. स्पोर्ट्स पर्सन जे आहे, जे खेळाडू उमेदवार आहे, या खेळाडू उमेदवारांची सुद्धा या ठिकाणी मेरिट कमी लागलेली आहे आणि 92 मार्कावरती खेळाडू उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट झालेला आहे. त्याच्यानंतर होमगार्ड जे आहेत मित्रांनो, होमगार्डची मेरिट बघा, सर्वसाधारण कॅन्डिडेट पेक्षा होमगार्डची मेरिट जास्त लागली आहे. 116 मार्काला होमगार्ड आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण 116 मार्काला होमगार्ड आहे. आणि जे प्रकल्पग्रस्त आहे यांची मेरिट सुद्धा जास्त लागलेली आहे. प्रकल्पग्रस्त म्हणजेच PA, आणि या PA ची मेरिट सुद्धा या ठिकाणी जास्त लागलेली आपल्याला दिसते. तर जवळपास 117 मार्कांची मेरिट या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो ही कट ऑफ लिस्ट आहे. ओबीसी कास्ट ही तुम्ही पाहू शकतात. सर्वसाधारण उमेदवारांचं 111 तर होमगार्डचं 116, म्हणजे या ठिकाणी जास्त कट ऑफ त्यांचं लागलेलं आहे. चला पुढे पाहूया आता ओबीसी वेटिंग लिस्ट आहे. अच्छा, वेटिंग लिस्ट आहे, संपलं. अशा पद्धतीने मित्रांनो ही कट ऑफ होती सांगली जिल्ह्याची. ओके, सांगली जिल्ह्याची कट ऑफ होती आणि त्या ठिकाणी ओपनला जागा नसल्यामुळे फक्त कास्ट वाईज मेरिट लागलेले आहेत. आणि मित्रांनो मुंबईचं सुद्धा ग्राउंड आजपासून सुरू झालेलं आहे. सर्वांना हार्दिक अभिनंदन, शुभेच्छा आजपासून ग्राउंड सुरू होणाऱ्या मुंबईवाल्यांसाठी खास करून. आणि मित्रांनो सिंथेटिक ग्राउंड वरती पाऊस पडतोय तरी सुद्धा ग्राउंड बंद करत नाही, ग्राउंड हे कंटिन्यू चालूच राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो मुंबई पोलीस भरती स्पेशल बॅच आपण चालू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना मुंबई स्पेशल बॅच जॉईन करायचं असेल दररोजचं लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यासाठी मित्रांनो 9967566868 या नंबरवरती मेसेज करायचा आहे. अथवा मित्रांनो जे नवीन मुलं असतील, पुढच्या भरतीची तयारी करत असेल, अशा नवीन विद्यार्थ्यांसाठी नवीन बॅच सुद्धा चालू झालेली आहे. आता बेसिक पासून तयारी आपण सुरू केलेली आहे. ज्या विद्यार्थी ठाणे परिसरामध्ये असतील त्यांनी नवीन बॅच जॉईन करायला काही हरकत नाही आणि पोलीस भरतीची लेखी आणि मैदानी चाचणीची तुम्ही संपूर्ण तयारी करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.